नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष अतिशय पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. फक्त दोन साहित्य वापरून अगदी झटपट ऊर्जादायी शक्तिवर्धक असे हे पौष्टिक लाडू आज आपण बनवूया, अतिशय सोपे. तर पहा, इथे तुम्हाला समजलंच असेल आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचे लाडू, उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू. खूप झटपट तयार होतात, छान दाणेदार असे, अजिबात खाताना टाळ्याला चिटकणार नाही अशा पद्धतीचे हे लाडू आपण बनवूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पहा, इथे मी घेतलेले आहेत शेंगदाणे. बघा, मध्यम आकाराचे हे शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला इथे दोन वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. चला तर आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. त्यासाठी पहा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन वाटी शेंगदाणे घालायचे आणि अगदी मध्यम गॅसवरती हे शेंगदाणे आपल्याला अगदी खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजण्याकरता बघा असं जाड बुडाची मोठी कढई वापरायची, म्हणजे शेंगदाणे छान एकसारखे असे भाजले जातात. इथे तुम्हाला शेंगदाणे भाजण्याकरता एक पाच ते दहा मिनिटे लागतात, परंतु शेंगदाणे छान खमंग असे भाजले जातात. जितके शेंगदाणे छान खमंग खरपूस असे भाजले जातील ना, तितके आपले लाडू अतिशय पौष्टिक आणि चवदार असे होतात. पहा, इथे मी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. याची साल तडकेपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता याची साल कशी पटकन अशी निघून गेली, म्हणजे शेंगदाणे छान कुरकुरीत असे आपले भाजले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि असे पसरवून ठेवूया, म्हणजे शेंगदाणे पटकन थंड होतील. तर पहा, शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला याच्यावरची जी साल आहे ना ती अशा पद्धतीने चोळून काढून टाकायची आहे. पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सर्व शेंगदाणे चोळून घ्यायचे, म्हणजे याची साल लगेचच निघाली जाते. बघा, इथे मी सर्व शेंगदाणे आहे ना चोळून घेतलेले आहेत आणि पहा याची साल अशी निघालेली आहे. आता यामधली ही साल आहे ते कचरा काढायची, त्यासाठी आपल्याला असं पाकडून घ्यायचं आहे. पाकडल्यामुळे पहा यामधला जो कचरा आहे म्हणजे ही साल आहे ना ती अशा पद्धतीने साईडला निघते आणि आपण ही साल साईडला काढून घेऊया. पाकडून घ्यायचे म्हणजे यामधली साल पटकन अशी निघते. सर्व शेंगदाणे बघा व्यवस्थित स्वच्छ करून झालेले आहेत. यानंतर इथे मी घेतलेला आहे एक वाटी गूळ, केमिकल विरहित सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. दोन वाटी शेंगदाण्याकरता मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या गोडाच्या प्रमाणानुसार गूळ कमी जास्त घेऊ शकता. आता एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व शेंगदाणे घालायचे आहेत. सोबतच जो एक वाटी गूळ घेतला होता ना तो सुद्धा घालायचा आहे. आता आपल्याला याला झाकण लावून हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पहा, इथे मी हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. जास्तही बारीक नाही वाटून घ्यायचं तर आणि जास्त मोठंसुद्धा नाही. पहा, इथे मी तुम्हाला दाखवते, जाडसर रवाळसर असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. अगदी दाणेदार असं वाटून घेतलेलं आहे.
पाहू शकता. आता हे सर्व वाटून घेतलेले साहित्य एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि लगेचच आपण याचे लाडू बनवायला घेऊयात. तुम्ही यामध्ये काही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, जसे की काजू, बदाम किंवा खोबऱ्याचा किससुद्धा घालू शकता. पहा, मी छान दाणेदार असं हे वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे ना आपले लाडू छान दाणेदार असे होतात आणि खाताना अजिबातच टाळ्याला वगैरे चिटकत नाही. चला तर बघा लाडू वळून घेऊया. त्यासाठी आपल्याला जितक्या आकाराचा लाडू बनवायचा आहे तितकं हे सारण हातावरती घ्यायचं आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघा, फक्त हलकंसं असं दाबलं तरीसुद्धा लाडू लगेचच तयार होतो. अगदी सहजरित्या बघा हा लाडू छान तयार झालेला आहे. बघू शकता दिसायलाही सुंदर दिसतोय आणि छान दाणेदार सुद्धा. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे या नवरात्रीमध्ये उपवासाचे लाडू बनवून बघा. एक जरी लाडू खाल्ला ना तर खूप ऊर्जादायी आणि असं शक्तिवर्धक फील होतं आणि पोटसुद्धा छान भरल्यासारखं राहतं. त्यामुळे एक तरी लाडू हा रोज खाल्ला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे या लाडूचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत, जसे की यामुळे आपलं रक्तसुद्धा वाढतं, म्हणजे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते, खूप जास्त अशी आपल्याला ताकद येते, एनर्जी वाढते. त्यामुळे हे लाडू तुम्ही सुद्धा एकदा उपवासासाठी नक्की बनवून बघा. तर पहा, याच पद्धतीने आपण संपूर्ण लाडू बनवून घेऊयात. तर बघू शकता इथे मस्त असे आपले हे ऊर्जादायी शक्तिवर्धक असे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला किंवा कोणत्या गावातून पाहिला ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. बघा इथे मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. पाहू शकता छान दाणेदार असा झालेला आहे, चवीला सुद्धा अगदी अप्रतिम झालेला आहे. चला, रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला हेल्दी राहा आणि बाय बाय.